नेहमी त्याच त्याच पद्धतीने पावट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल ना, तर हा व्हिडिओ एकदा नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी पावटा घेतलेला आहे, तर आपल्याला पावट्याच्या शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पावट्याची रेसिपी पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा, मी अशाच पद्धतीने सगळा हा पावटा सोलून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सगळा पावटा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर पावटा आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पावटा सोलल्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तुम्हाला किती जणांसाठी ही भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही कांदा इथे वापरू शकता. कांदा घातला की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची, 1 चमचा जिरे घालायचे, अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी मिक्सरमधनं बारीक वाटण हे तयार करून घेतलेलं आहे. वाटण तयार झालं की ते कढई गरम करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण पावटा सोलून घेतला होता, आपल्याला तेलावरती पावटा घालायचा आहे आणि डाग पडेपर्यंत आपल्याला पावटा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पावटा आपल्याला तेलावरती घातल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे आणि डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. तर तुम्ही पाहू शकता पावटा डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर एका डिशमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 कांदे बारीक चिरून घेतले होते, तर आपल्याला तेलावरती कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे कढई खूप गरम होती म्हणून कांदा घातल्यानंतर मी कढीपत्ता घातलेला आहे. कांदा कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तर आपल्याला कांद्यावरती टोमॅटो घालायचा आहे आणि मऊ होईपर्यंत आपल्याला टोमॅटोसुद्धा परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपण इथं वाटण तयार करून घेतलं होतं, ते वाटण आपल्याला त्यावरती घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटणसुद्धा हे भाजून घ्यायचं आहे.
आज आपण नेहमी त्याच त्याच पद्धतीने तुम्ही जर पावट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल ना तर एकदा या पद्धतीने करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण आवडीने खातील. वाटण तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे. इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपल्याला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सगळे मसाले वाटणावरती घातले की आपल्याला मसालेसुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतत असताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले कढईला लागणार नाही. तरी ते मी थोडंसं पाणी घालते, त्यावरती आपल्याला झाकण ठेवून कांदा, टोमॅटो, मसाले छान हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता छान वाटणाला तेल सुटलेलं आहे आणि ह्या भाजीचा वास आहे अगदी घरभर सुटला होता वाटण परतत असताना. तर वाटण तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण जे पावटा भाजून घेतला होता तो पावटा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इथे मी डाग पडेपर्यंत पावटा भाजून घेतलेला आहे. अगदी आपल्याला याच पद्धतीने पावटा भाजून घ्यायचा आहे. पावटा वाटणावरती घातला की मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती जणांनुसार ही भाजी बनवायची त्यानुसार इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पाणी घातलं, परत एकदा मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही भाजी बनवल्यानंतर तुम्हाला जर चिंच आणि गुळाची चव आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये चिंच किंवा गूळ घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं, परत एकदा मिक्स केलं की आपल्याला ही भाजी बारीक गॅसवर मस्त अशी उकळून घ्यायची आहे. पावटा शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण पावटा आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. तर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी बारीक गॅसवर पावटा शिजवून घेतलेला आहे. भाजीला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पावटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गरमागरम आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, गरमागरम भातासोबत ही भाजी खायला अगदी मस्त लागते. अगदी पाहताच क्षणी ही भाजी खाऊशी वाटते. पावटा नको नको म्हणणारे ते सुद्धा अगदी आवडीने खातील. कोथिंबीर घातली ते मी मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर गरमागरम आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.